श्री स्वामी समर्थ. बघू शकता आजचा बेत आहे पुरणपोळी, आंब्याचा रस, आमटी, कुरडई पापड आणि भज्या बनवल्या होत्या. खूपच घाईत बनवलं होतं. पुरणाची पोळी काय मला भेटली नव्हती, पण मी विकत आणली होती पुरणाची पोळी. बघू शकता मस्त मार्केटमधून येताना मी भाजी आणली होती. जास्त काही भाजी नाही आणली मी. मस्त गवती चहा भेटला होता मला, गवती चहा घेतला आणि मस्त मला चिघळची भाजी भेटली होती. खूपच वर्ष झाले मी भाजी खाल्ली नव्हती. म्हटलं चला आज भेटली तर मस्त 40 रुपयाची मी भाजी आणली होती. आणि त्याचबरोबर मस्त टोमॅटो घेतले होते 1 किलो टोमॅटो, कारण मार्केटमध्ये भेटत नाही आहेत टमाटर, भेटत आहेत पण ते चांगले भेटत नाही आहेत. मग हे मला मस्त भेटले होते म्हणून मी घेतले. मस्त 10 रुपयाचा पुदिना घेतला होता, मेथीची भाजी घेतली होती आणि आंबे घेतले होते मी. म्हटलं आज थोडंसं आंब्याचा रस बनवूया. मस्तपैकी मी धनियाची गड्डी घेतली होती, 50 रुपयाला भेटली होती. आता सध्या पाऊस पडतोय म्हणून भाजीपाला खूपच महाग व्हायला लागला आहे. मी कढीपत्ता साफ करून घेतला. बघू शकता एका ताटामध्ये मस्त काढून घेतला मी कढीपत्ता. सर्व कढीपत्ता जेवढं होतं तेवढं साफ करून घेतला आणि एका डब्यामध्ये भरून ठेवला. त्यानंतर मी धनिया साफ करायला घेतला. धनियाची जोडी मोठी होती, तिला साफ करायला खूपच वेळ लागला मला. मग मी धनिया साफ करून घेतला सर्व. आतमध्ये चांगला होता, वरती वरती जरा खराब होता धनिया. आणि एक एक काडी मस्त स्वच्छ करून घेतली. त्याच्यानंतर फटाफट मी कांदा भाजला, खोबरं भाजलं, थोडीशी धनिया घेतली, कढीपत्ता, मिरची, अद्रक, लसूण घेतला. पटकन हे वाटण मी वाटून घेतलं, कारण मला बनवायची होती आमटी. त्यासाठी सर्व घेतलं आणि पटकन आमटी बनवून घेतली. आणि त्यानंतर मग भज्यांचं पीठ मळून घेतलं. मस्त त्याच्यात धनिया भरपूर टाकला होता मी. आणि त्यानंतर मी पापड तळून घेतले. मस्त कुरडई पापड होते घरात थोडेसे. ह्यावर्षी काही बनवलेलं नाही आहे घरी, मागच्या वर्षीचे उरलेले होते थोडेफार. त्याच्यातनं मी एक व्हाईट कलरची कुरडई आधी तळून घेतली. बघू शकता मस्त असं तेल गरम झालं आहे. मस्त कुरडई तळून घेतली. त्याच्यानंतर मी दुसरी कुरडई टाकली ऑरेंज कलरची.
त्यानंतर रेड कलरची होती माझ्याकडे, येलो पण होती, पण एवढं मी नाही केलं, बाकीच काढून ठेवलं आहे. मस्त परत एक अजून व्हाईटवाली केली. त्यानंतर 2 पापड काढून घेतले. ह्या तांदूळाच्या चकल्या होत्या त्या पण काढून घेतल्या. त्यानंतर भजी बनवून घेतली. मस्त अशा चमचमीत भज्या लागत होत्या खायला. तेल खूपच गरम झालेलं होतं. गॅसची फ्लेम कमी केली आहे. मस्त अशा भज्या काढून घेतल्यात आता एका प्लेटमध्ये. आता माझं तयार झालं आहे. आता आपण सर्व करायला घेऊया सगळं. खूपच घाईघाईत मी बनवलं आहे सगळं. पोळ्या मात्र घरी बनवल्या नाही आहेत मी, कारण मी बाहेर गेली होती, तिकडे मला भेटल्यात पोळ्या, त्यामुळे माझी इच्छा झाली खायची. म्हटलं चला आता घरी गेल्यानंतर करायला एवढा वेळ नाही आहे, त्याच्यामुळे मी मस्त फटक्यात म्हटलं असू द्या, थोड्याशा पोळ्या आणल्या होत्या. मस्त मग बनवून झालं आहे माझं सर्व. कुरडई ठेवली आहे. आता आमटी टाकून घेऊ एका वाटीत. मस्त अशी आमटी झाली आहे, खूपच छान लागत होती. पण एक सांगू का, पुरणाच्या डाळ टाकल्याशिवाय ना आमटी चांगली लागत नाही. त्याच्यात पुरणाची डाळ असली ना तरच आमटी खूपच भारी लागते. पण ही खूप भारी झाली होती, छान छान लागत होती. मस्त त्यात मी भज्या ठेवल्या, कुरडई ठेवली एक, आणि भात बनवला होता मी, पण ताटात सर्व करायला विसरली होती, कारण भात आमच्या घरात खूपच कमी खातात, पण पुरणाचं जेवण असलं म्हणजे थोडा तरी भात पाहिजेच खायला. मस्त पापड ठेवलेत. बघू शकता हा तांदूळाचा पापड आहे, इतका छान चवीला लागतोय ना खायला. तर आजचं जेवण कसं वाटलं नक्कीच सांगा. ही माझी कालची रेसिपी आहे, पण मी आज अपलोड करत आहे. काल मला वेळच नाही मिळाला.
पुरणाची पोळी तेवढी खास नव्हती, पण म्हटलं असू द्या, इच्छा होत होती खायची म्हणून घेतली होती. कारण मी थोडं बाहेरच्या कामामध्ये व्यस्त होती, त्यामुळे 2-3 दिवसापासून व्हिडिओही येत नाही आहेत माझे. तर कसं वाटलं आजचं जेवण नक्कीच सांगा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा. बघू शकता आपली थाळी तयार आहे, या सर्वांनी खायला. बघू शकता सर्व मस्त असं चमचमीत झालेलं आहे. खूपच छान झालं आहे. श्री स्वामी समर्थ.